पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीकडून झालेला जमीन व्यवहार अजित पवार यांना आता चांगलाच भोवलेला आहे. अजित पवार कितीही म्हणत असतील माझा यात थेट संबंध नाहीये, माझा यात दुरान्वये संबंध नाहीये, पण विरोधक आणि सामाजिक नेत्या अजितदादांना काही सुट्टी देत नाहीयेत. पुणे कोरेगाव पार्क येथील जमीन खरेदी व्यवहार प्रकरणात पवार कुटुंबांच्या विरोधात आज सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी पत्रकार परिषद घेऊन खळबळजनक खुलासे केलेत. या पत्रकार परिषदेत त्यांनी पार्थ पवार यांच्यावर एफ आय आर दाखल न झाल्याने ही सगळी फक्त पलवाट कशी होती ते देखील सांगितले आणि एफ आय आर दाखल झाले पाहिजेत अशी देखील मागणी आहे. या प्रकरणाचे काय नवीन पैलू दमानिया यांनी सांगितलेत, अजित पवारांना आता राजीनामा द्यावा लागेल का, ते कसे अडचणीत आलेत, सगळं काही जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, पहिली गोष्ट म्हणजे एक बातमी देखील व्हायरल झालेली अगोदर की पार्थ पवार यांना बेचाळीस कोटी देऊन हा व्यवहार रद्द करता येईल. अजित पवार यांनी देखील व्यवहार रद्द होतोय असं म्हटलेलं, पण यावर अंजली दमानिया यांनी हा व्यवहार रद्दच होऊ शकत नाही आणि का रद्द होऊ शकत नाही याचं उत्तर देताना काही महत्त्वपूर्ण दावे केलेत. सोबतच हा व्यवहार रद्द करण्याची प्रोसेस देखील त्यांनी सांगितली. दमानिया यांनी काय म्हटलंय पाहूयात.
आता कुठलाही व्यवहार रद्द करताना कोण करू शकतं? जर मी जागेची मालक आहे आणि मी कोणाला विकली तर मी किंवा ते घेणारे हा व्यवहार रद्द करू शकतात. पण आताच्या घटकेला शीतल तेजवानी ही जागेची मालकही नाही, तिच्याकडे सही करण्याचे अधिकार नाहीयेत. ती जर पॉवर ऑफ अटॉर्नी सगळी वाचली तर तिला पॉवर ऑफ अटॉर्नीमध्ये त्या गायकवाड कुटुंबांनी जे अधिकार दिलेत त्यात कुठले कुठले अधिकार आहेत, तर वकील नेमण्याचे, गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये प्रतिनिधित्व करण्याचे, इतर सगळे अधिकार, कोर्टात केसेस फाईल करण्याचे, डॉक्युमेंटेशन तयार करायचे अधिकार आहेत. पण गायकवाड कुटुंबाच्या वतीने खरेदी खतावर सही करण्याचे अधिकार शीतल तेजवानीला नाहीत. म्हणून एक तर ती करू शकत नाही. अमेडिया एंटरप्राइजेसकडनं जर लिहिलं गेलं तर एखादा व्यक्ती, आता कायदा काय म्हणतो मी कायद्याप्रमाणे वाचून दाखवते. हे जे पहिलं पत्र आहे ते सहदुय्यम निबंधक यांनी सात तारखेला दिलेलं पत्र आहे. ते कोणाला आहे? प्रति अमेडिया एंटरप्राइजेस एल एल पी तर्फे भागीदार श्री दिग्विजय अमरसिंह पाटील, आपण सादर केलेल्या रद्द लेखाबाबत आज तारीख सो अँड सो रोजी तुम्ही हा रद्द लेख शीर्षक दस्तावेज नोंदणीच्या उद्देशाने या कार्यालयात आणून दाखवला आहे. याबाबत पुढील प्रमाणे, मग त्यांनी मुद्दा नंबर एक आणि मुद्दा नंबर दोन दिला. त्याच्यात की तुम्ही इतके टक्के स्टॅम्प ड्युटी, इतके टक्के सेस अमुक तमुक करून तुम्ही भरायला हवेत. मुद्दा नंबर दोन सुद्धा तसाच आहे. शेवटची ओळ म्हणते, वरील मुद्दा नंबर एक व दोन मधील बाबींची पूर्तता करून दस्त नोंदणीसाठी सादर करण्यात यावा, जेणेकरून पुढील कारवाई करणे शक्य होईल. तर या विद्वान निबंधकांना सांगणं आहे की हा रद्द ना पार्थ पवार करू शकतात, ना त्यांची अमेडिया कंपनी करू शकते, ना शीतल तेजवानी करू शकते. कारण हे रद्द करण्याचे अधिकार या दोन्ही मंडळींना नाही, कारण त्यांच्याकडे जमिनीचेच अधिकार मुळात नाहीयेत. तर ही जर रद्द करायची असेल तर त्याचं प्रोसिजर आहे आणि ते प्रोसिजर असं आहे की सरकारनी कोर्टात म्हणजे सिव्हिल कोर्टमध्ये हा दावा करून मगच हे प्रोसिजर रद्द करण्याचं ते करू शकतात. म्हणजे हे आता जे बातम्या चालल्यात ना, बेचाळीस कोटी रुपये देऊन ते सगळा व्यवहार करण्यात येईल, तर बेचाळीस कोटी रुपये देऊन कोणीही हा व्यवहार ना शीतल तेजवानी करू शकते, ना अमेडिया करू शकते, ना अजित पवार करू शकतात, ना देवेंद्र फडणवीस करू शकतात. कायद्याने हा व्यवहार रद्द होता येणार नाही.
आता दमानिया यांच्या दाव्याने व्यवहार रद्द करण्याच्या ज्या बाता अजित पवार यांनी मारल्या त्या मग खोट्या होत्या का, असा प्रश्न उपस्थित राहतोय. कारण शीतल तेजवानी ही जागेची मालकच नाही, तिच्याकडे सही करण्याचे अधिकारी नाही, मग हा व्यवहार रद्द कसा होऊ शकतो? हा अधिकार पवार नक्की कुठून आणतायत, हा प्रश्न आता कायम आहे. तेजवानी जे आहेत, मिळालेल्या माहितीनुसार आता ते कोर्टात धाव घेणार आहे या सगळ्या प्रकरणासंदर्भात आणि त्यांनी तातडीची सुनावणीची मागणी केलेली आहे या संपूर्ण प्रकरणावर. आता हा विषय गंभीर आहेच, मात्र पार्थ पवार यांना का सोडलं जात आहे, त्यांच्यावर एफ आय आर दाखल का होत नाही असा प्रश्न उपस्थित होत असताना त्यातून पार्थ पवार यांनी कशी पळवाट काढली हे देखील दमानिया यांनी दाव्यानिशी सांगितलेलं आहे. ते एफ आय आर संबंधित काय म्हणाले तुम्हीच पहा.
आता सगळ्यात दुसरा गंभीर विषय म्हणजे जो एफ आय आर, ज्याच्यात अमेडिया एंटरप्राइजेसचं नाव नाही, पार्थ अजित पवारचं नाव नाही, आणि असं सांगितलं की आम्हाला माहित नव्हतं. बावनकुळे तर येऊन म्हणतात की आम्हाला वाटलं ते ज्यांनी सही केली त्यांनी सही केली म्हणून त्यांच्या नावावर एफ आय आर केली. तर आता कायदा काय म्हणतो त्याच्याकडे आपण येऊया. जर त्यांनी असं सिद्ध केलं पार्थ पवारनी की हे मला माहीतच नव्हतं, हे रजिस्ट्रेशन होणार आहे हे मला माहीतच नव्हतं, तरच फक्त दिग्विजय पाटीलवर ते येऊ शकतं. पण आत्ताच्या घटकेला आपण सगळ्या माध्यमांनी हा पेपर दाखवला आहे. याच्यात कायद्यानी Amedia enterprises L L P, ज्याच्या दोन्ही पार्टनर्सच्या सह्या आहेत, ते म्हणतात की या व्यवहाराचे अधिकार हे आम्ही पूर्णपणे दिग्विजय पाटलांना देत आहोत. याचा अर्थ आणि याच्यात पार्थ पवारची सही आहे. याचा अर्थ पार्थ पवारला आणि एमएडीए एंटरप्राइजेसला पूर्णपणे या व्यवहाराची कल्पना होती म्हणून. आणि खरं तर आपण सगळेच जण पहिल्याच दिवशी मी त्यांचे जेव्हा डॉक्युमेंट्स काढले तेव्हाच कळलं की नव्याण्णव टक्के पार्टनरशिप ही पार्थ पवारची आहे आणि एक टक्का पार्टनरशिप ही दिग्विजय पाटीलची आहे. पण तरी सुद्धा एफ आय आर मध्ये त्याचं नाव घातलं गेलं नाही. हे नुसते वाचवण्याचे धंदे आहेत. आणि आता ही ऍक्ट ही मी तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांना पाठवून देणार आहे. L L P act two thousand eight प्रमाणे त्यांची अनलिमिटेड लायबिलिटी आहे आणि पार्थ पवारवर देखील ताबडतोब हा एफ आय आर झाला पाहिजे.
आता दमानिया म्हणतायत की जर पार्थ पवार यांना माहित नाहीये की हा व्यवहार होणार होता म्हणून, तरच ते त्यातून वाचू शकतात. मात्र हा व्यवहार पार्थ पवारांना माहीत होता आणि त्यामुळे त्यांच्यावर देखील एफ आय आर दाखल झाली पाहिजे अशी मागणी दमानिया करतायत. आता अजित पवार उपमुख्यमंत्री आहेत आणि पालकमंत्री असल्या कारणाने पुण्यातील या प्रकरणावरती दबाव येऊ शकतो, यामुळे त्यांनी देखील दमानिया यांनी देखील त्यांची राजीनाम्याची मागणी केलेली आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावर काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.